सॉरी, नेट गेलं होतं, काय माहिती काय प्रॉब्लेम झालाय आजकाल आहे ना, फार अवघड झालंय. मी दिसते का सर्वांना? जय महाराष्ट्र. आजकाल रेंजला खूप प्रॉब्लेम यायला लागलाय, कशामुळे काय माहिती, काय समजतच नाहीये. आता कमेंट करा सर्वांनी, मी दिसतेय का सर्वांना? माझा आवाज येत आहे का? कमेंट आल्या तर मला पुढे बोलता येईल, कारण मला समजत नाहीये की मला तुमचा माझा आवाज तुम्हाला येतोय का नाही ते. बॅक जाऊन परत येऊ का मी? मला एकही कमेंट दिसत नाहीये. माझा आवाज येतोय का सगळ्यांना? माझा आवाज येतोय का? जर माझा आवाज येत असेल तर मी बोलते, नाहीतर मग मी बॅक जाऊन परत लाईव्ह येते, असं करते. आवाज येतोय का माझा? हा, आता कमेंट करा, कारण काय झालंय, रेंजचा प्रॉब्लेम झाला अचानक, त्यामुळं मला समजतच नव्हतं की माझा आवाज जातोय नाही जातोय, काही समजत नाही. आला ना माझा आवाज? तर सर्वांचं जेवण झालं असेल, माझं अजून जेवण झालेलं नाहीये. मी जरा बिझी असल्यामुळं ना मला आत्ता लाईव्ह सुद्धा यायची इच्छा नव्हती, पण तरी सुद्धा तुमच्यासाठी लाईव्हला आलेली आहे. आज साडी पण नाही घातली, आज ड्रेसच घातला आणि ड्रेसवरच लाईव्हला आलेली आहे. म्हणलं जाऊ दे आता लाईव्ह असंच घेऊया. आताची जी अपडेट आहे ती मी आज दुपारी एक व्हिडिओ शेअर केला होता, कोणी कोणी पाहिला तो व्हिडिओ? आज दुपारी मला वाटतं काहीतरी साडेतीन वाजता वगैरे किंवा चार साडेतीन चार वाजता काहीतरी मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मी आज तुम्हाला एक अपडेट दिली होती की आपल्याला ऑगस्ट महिन्याचा हप्ता येणार, जुलै महिन्याचा हप्ता येणार का जून महिन्याचा हप्ता येणार, तीन हप्ते एकत्र येणार की दोन हप्ते येणार, या सर्व विषयावर मी आज एक, मी काल पण लाईव्ह मध्ये बोलले, पण मी आज एक व्हिडिओ शेअर केला होता. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही इकडचे तिकडचे व्हिडिओ बघून स्वतःचा गैरसमज करून घेऊ नका. ज्यावेळेस सरकारकडनं अपडेट येईल की जुलै महिन्याचा हप्ता जो आहे किंवा ऑगस्ट महिन्याचा आहे, ते दोन महिने वितर एकदमच वितरण होणार आहे का, तर या संदर्भामध्ये तर या संदर्भामध्ये आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडून थोड्या वेळापूर्वीच एक पोस्ट आलेली आहे. आणि मी बोलले होते तुम्हाला की आदितीताई तटकरे आज शंभर टक्के एक पोस्ट करणार, आणि तुम्ही बघितलं असेल की त्यांनी पोस्ट केलेली आहे आणि म्हणून मी आज लाईव्हला आले आलेली आहे. जेव्हा जेव्हाही मी जेव्हाही तुम्हाला मी अशी काही माहिती देते तेव्हा त्यांच्याकडून सरकारकडून काही ना काही पोस्ट येते, हे तुम्ही पाहिलं का? तुम्ही थोडंसं एकदा माझे व्हिडिओ जाऊन पहा तुम्ही एकदा, म्हणजे तुम्हाला समजेल. ज्या ज्या वेळेस मी बोलते त्यावेळेस ती अपडेट सरकारकडून ती अपडेट सरकारकडून आलेली असते. तर तशीच आता सुद्धा मी आज दुपारचा व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही सर्वांनी, मला असं वाटतंय. जर व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा जाऊन पहा. मी बोलले होते की आज संध्याकाळपर्यंत आदितीताई तटकरे शंभर टक्के काही ना काही त्यांची पोस्ट येईल आणि त्यांच्याकडनं माहिती आली ना की मी तुम्हाला माहिती देणार आहे की तुम्हाला जून हप्ता येईल, जुलै हप्ता येईल की ऑगस्ट हप्ता येईल. जसं मी बोलले होते की जुलै हप्ताच फक्त येणार आहे आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी आदितीताई तटकरे यांच्याकडून जी आहे ती ट्विटरला आणि फेसबुकला पोस्ट आलेली आहे की जुलै महिन्याचं जे हप्त्याचं जे वितरण आहे ते तुम्हाला कधी मिळणार आहे, तर रक्षाबंधन रक्षाबंधनच्या मुहूर्तावर तुम्हाला आपल्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे सर्वांचे लाडके देवाभाऊ, त्याचबरोबर आपल्या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर आपले अजितदादा पवार साहेब यांच्याकडून बहिणींना हे गिफ्ट दिलं जाणार आहे. काय जुलै महिन्याचा पंधराशे रुपये हप्ता जो आहे तो आपल्याला नऊ तारखेला, म्हणजे तारीख त्यांनी दिलेली नाही पण त्यांनी स्पष्ट त्या मेसेजमध्ये असं लिहिलेलं आहे की रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला हे जे आहे ते वितरण होणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पंधराशे रुपये जमा केले जाणार आहे. ज्यांचंही अकाउंट डीबीटीशी लिंक आहे, ज्यांनी केवायसी केलेलं आहे त्यांच्या अकाउंटमध्ये हे वितरण होणार आहे रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला, असं त्यांनी त्या मेसेजमध्ये लिहिलेलं आहे. तो मेसेज सुद्धा मी कम्युनिटीला आपल्या पोस्ट करते, तुम्ही नंतर तो मेसेज वाचू शकता. मी अगोदर तो मेसेज का नाही सेंड केला, कारण ते आपल्याला लाईव्ह मध्ये सांगणं जरा महत्वाचं असतं ना, म्हणून मी तो मेसेज तुम्हाला कम्युनिटीला पोस्ट नाही केला. मी सर्व त्यांचा मेसेज जो आहे तो घेतलेला आहे, मी तुम्हाला तो कम्युनिटीला पोस्ट करते. तर मी सांगायचं तात्पर्य काय आहे, मी बोलल्याप्रमाणे आज आदितीताई यांच्याकडून ट्विट आलेला आहे आणि त्यांनी माहिती दिलेली आहे की तुम्हाला जो आहे तो फक्त जुलै महिन्याचं वितरण होणार आहे, ऑगस्ट पण नाही, जून पण नाही, फक्त जुलै महिन्याचं. मी बोलले होते तुम्हाला की जर जी आर मध्ये एकच मेसेज आला कुठला जुलै महिन्याच्या हप्त्यासंदर्भात, तर मी तुम्हाला सांगितलं होतं की जुलै महिन्याचा हप्त्याचं वितरण होणार आहे. बाकी सर्व जेव्हा त्यांच्याकडनं अपडेट येईल तेव्हा बोलते मी. तर तसंच झालेलं आहे, जुलै महिन्याचा हप्ता तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. बाकी त्यांनी तारीख वगैरे अशी काही लिहिलेली नाही तिथं. पूर्वसंध्या रक्षाबंधन म्हणजे साधारण ते मला असं वाटतंय नऊ तारखेला वितरण होईल असा अंदाज आहे. बाकी त्यांनी तारीख वगैरे दिलेली नाही. मेसेज मी तुम्हाला देते, आपल्या कम्युनिटीला पोस्ट करते, तुम्ही तो मेसेज पाहू शकता. तो आदितीताईंनी ट्विट केलेला आहे. ताई मराठीला बातमी आली. ताई ऐका, आता प्रकाश दादा आहेत का ताई आहे माहित नाही, मला वाटतं ताई आहेत त्यात. दादा मी ताई दादा तुम्ही दोन्ही कोणी असाल ते, कारण कम आयडीला नाव वेगळं असतं आणि कमेंट वेगळ्या येतं, म्हणजे करणाऱ्या वेगळ्या असतात. हे बघा, तुम्हाला कोण काय सांगितलं काय झालं हे मला काही माहिती नाही. मी सरकारच्या पोस्टवर विश्वास ठेवते, मी जी आर वर विश्वास ठेवते, मी कुठल्याही फेक न्यूज देत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं मी तुम्हाला दुपारी पण सांगितलंय, मी कालच्या लाईव्ह मध्ये सांगितलंय, माझ्या अगोदरच्या कितीतरी लाईव्ह तुम्ही पाहिल्या, माझे व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला एकच लक्षात येणार आहे. मी हेच बोलत होते की सरकारकडून अपडेट आल्याशिवाय आपण कुठलीही बातमी बरोबर आहे असं समजायचं नाही, बरोबर. पण मी किती वेळा लाईव्ह मध्ये येऊन तुम्हाला हे सांग सांगतच असते. मी जेव्हा ते फॉर्म अपात्रची बातमी येत होती तेव्हाही मी बोलले होते की सरकारकडून काहीतरी माहिती यावी यावी. आपण कितीतरी व्हिडिओ सरकारला टॅग करून टॅग शेअर केले. आदितीताईंकडनं मध्ये ते सव्वीस लाख चौतीस हजाराची जी पोस्ट आली ती पण आली. त्याच्यानंतर मी काल पण तुम्हाला बोलले, मी आज दुपारच्या व्हिडिओमध्ये बोलले, जास्त लांब नका जाऊ, आज दुपारच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की आज आदितीताई शंभर टक्के पोस्ट करतील, काही ना काही बातमी त्यांच्याकडनं येईल आणि मी तुम्हाला ती न्यूज देणार आहे. त्या पद्धतीने मी न्यूज घेऊन आलेली आहे. ही मी जी आत्ता माहिती दिलेली आहे ऑफिशियली ट्विटर अकाउंटवरून आदितीताईंच्या पोस्ट केली गेलेली आहे. तुम्हाला जुलै महिन्याचे पंधराशे रुपये स्पष्ट त्यांनी लिहिलंय, जुलै महिन्याचे पंधराशे रुपये तिन्ही आपल्या लाडक्या भावांच्या वतीने आपल्या रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. बाकी तुम्हाला जर असं वाटत असेल तीन हजार येणार आहे तर तुम्ही वाट पाहू शकता. मला माझ्याकडे जी अपडेट होती ती अपडेट सरकारची मी तुम्हाला दिलेली आहे. बस एवढं मला सांगायचं होतं म्हणून मी लाईव्हला आलेली आहे. म्हणजे मला आता इच्छा पण नव्हती लाईव्हला यायची, मला खूप थकल्यासारखं झालंय आज सकाळपासनं, कारण जरा मी बाहेर होते कामानिमित्त, त्याच्यामुळं मला सांगता नाही आलं तुम्हाला. मॅडम मी मंचरमधून बोलत आहे. काल मी टीव्हीला बातमी मी पण पाहिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी टीव्हीला बातमी पाहिली असेल त्यांच्यासाठी मी न्यूज दिलेली आहे. मी सुद्धा टीव्हीला बातमी पाहिली होती, पण त्या बातमीमध्ये त्यांनी असं कुठंही म्हणलेलं नव्हतं की तुम्हाला शंभर टक्के जे आहेत तीन हजार येणार आहेत, येण्याची शक्यता आहे असं बोलले होते ते. आणि मीही तुम्हाला तेच बोलले होते की कालची कम्युनिटी कम्युनिटीला मी एक पोस्ट शेअर केली आहे, तुम्ही पाहू शकता जाऊन, मी त्यात बोललेली आहे असं की पंधराशे रुपये येणार आहे जुलै महिन्याचे, पण ऑगस्टची किंवा जूनचं काहीही माहिती आली सरकारकडून तरच ते पैसे येतील, कारण जी आर मध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं त्यांनी की फक्त पंधराशे रुपये येणार आहेत. त्यांनी असं आदितीताईंनी असं सांगितलेलं आहे की रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला तुमच्या तिन्ही लाडक्या भावांच्या वतीने, म्हणजे उप आपले दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपल्या राज्याचे मंत्री यांच्याकडून हे जे आहे ते गिफ्ट तुम्हाला देण्यात येणार आहे. पंधराशे रुपये रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी तारीख वार वगैरे असं काही दिलेलं नाही. रक्षाबंधनची पूर्वसंध्या म्हणजेच काय, तर मला असं वाटतंय की ज्या दिवशी आपलं रक्षाबंधन आहे त्या दिवशी बहुतेक हे वितरण होईल. मला असं अजून एक मला असं वाटतंय आता की आणखीन एक पोस्ट जेव्हा हे वितरण होईल तेव्हा आदितीताईंकडनं अजून एक ट्विट करण्यात येईल असं मला वाटतंय. आणि शंभर टक्के मला असं वाटतं की ते ट्विट परत एकदा येईल, कारण रक्षाबंधन अजून जवळपास नऊ तारखेला आहे आपलं रक्षाबंधन, म्हणजे शनिवारी, तर पुढच्या शनिवारी हे वितरण होऊ शकतं. त्यांनी रक्षाबंधन पूर्वसंध्या म्हणजे रक्षाबंधनला हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात असं आहे. आणि मला असं वाटतंय आणखीन पुढच्या शुक्रवारी किंवा गुरुवारी आदितीताईंकडनं अजून एक पोस्ट येईल आपल्याला की उद्या एक दोन दिवसामध्ये वितरण होईल किंवा उद्या वितरण होईल असं काहीतरी, तेव्हा त्यांच्याकडनं पुढच्या शुक्रवारी किंवा गुरुवारी पण एक पोस्ट येण्याची शक्यता आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे जसं म्हणून मी म्हणत असते माझे व्हिडिओ किंवा आपले हे जे काही व्हिडिओ आहेत ते ऑफिशियल बातमीवर असतात, तर ही न्यूज तुम्ही ही हे चॅनलची लिंक तुम्ही इतर महिलांपर्यंत सुद्धा पोहोचवा. नाही जेवले अजून, जेवले नाही, जेवले नाहीये मी, स्वयंपाक झाला माझा आणि मग मला ही नाही का ट्विट पाहिलं मी आदितीताईंचं आणि मला एकांनी पाठवली पण ती पोस्ट, म्हणले मॅडम ती पोस्ट आलेली आहे आदितीताईंकडनं. मी पहिले ट्विटरवर गेले, ती पोस्ट पाहिली, त्याला कॉपी केलं आणि मग मी तुम्हाला साडेनऊ वाजता काहीतरी मी पोस्ट शेअर केली की मी लाईव्हला येते आणि त्याच्याप्रमाणे लाईव्हला आली. मी आज दिवसभर बिझी होते, सध्या मी खूपच बिझी आहे, त्यामुळे सगळेच कामं करायचे असतात ना, त्यामुळे लाईव्हला आज येता आलं नाही. पण मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ शेअर केला दुपारी, अवश्य तो व्हिडिओ पहा. तो माझा व्हिडिओ आणि ही माझी माहिती शंभर टक्के बरोबर आहे जी मी आत्ता देते. जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं त्याच पद्धतीने ही आपली न्यूज आहे. जसं मी दुपारी बोलले होते की आदितीताई आपल्याला काही ना काही माहिती देणार आहेत, तसंच त्यांनी पोस्ट केली आणि ती माहिती आलेली आहे. बाकी अजून मी तुम्हाला देते माहिती, जे ऑफिशियली माहिती आल्यानंतर मी माहिती दिली आहे. तर ह्याच्यावर अजून काही माहिती येते का पाहू, पण जी आत्ता माहिती दिली ना ती सर्व पोस्ट जी आहे ती आदितीताई यांनी ट्विटर हँडलला केलेली आहे. तुम्ही कोणी ट्विटरला असाल तर ट्विटरला जाऊन तुम्ही चेक करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यांची पोस्टही मी थोड्या वेळाने कम्युनिटीला शेअर करते. तुमचे व्हिडिओ धन्यवाद राहुल दादा. राहुल दादाची कमेंट दिसतीये मला. हे ऍक्च्युली माझे व्हिडिओ बरोबर पण असतात, पण मी जे बोलते ना ते सुद्धा बरोबर होतं. हे तुम्ही किती वेळा पाहिलं असेल मागच्या काळात, पण मी आज दुपारीच त्या व्हिडिओमध्ये बोलले होते की आज शंभर टक्के आदितीताईंकडनं काही ना काही ट्विट येईल. त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते की ऑगस्टचा हप्ता येईल की जुलैचा येईल का जूनचा येईल. तर त्यांनी स्पष्ट त्या पोस्टमध्ये लिहिले जुलैचा हप्ता पंधराशे रुपये वितरण होणार आहे रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला. बस त्यांनी एवढं लिहिलेलं आहे त्या पोस्टमध्ये. तर ही एक बातमी होती, नक्कीच तुम्हाला आनंद झाला असेल. सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे आपल्या व्हिडिओला शेअर करा इतर महिलांपर्यंत. मी शेअर करा का म्हणते हे थोडं डोक्यात घ्या. ज्या महिलांना लाभ मिळत नाहीये पात्र असून सुद्धा त्यांना आपल्याला लाभ मिळवून द्यायचा आहे, म्हणून मी सांगत असते की आपल्या या चॅनलला किंवा आपल्या व्हिडिओला शेअर करत जा, कारण त्या महिला माझ्यापर्यंत पोहोचतील.
आपल्या चॅनलपर्यंत पोहोचतील आणि त्यांना लाभ मिळण्यामध्ये मदत होईल, ही माझी अपेक्षा आहे. कारण का मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की माझे व्हिडिओ मी इतर ठिकाणी पण शेअर करत असते आणि माझ्या व्हिडिओवर किती वेळा पोस्ट आलेले आहेत, मी आतापर्यंत किती अपडेट दिल्या आणि सरकारकडून त्याच दिवशी अपडेट आलेली आहे किंवा दुसऱ्या दिवशी अपडेट आलेली आहे. तर असं होतं म्हणून मी तुम्हाला सांगत असते, इतर महिलांपर्यंत शेअर करा ज्यांना लाभ मिळत नाहीये पात्र असून. आपल्याला हे खूप मोठं काम करायचं आहे, ज्या महिलांना पात्र असून लाभ मिळत नाही ना त्यांना लाभ मिळवून द्यायचा आहे आपल्याला, हे तुम्हाला माहिती आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण भरपूर अजून माहिती देणार आहोत. त्याच्यामध्ये अजून एक मला अपडेट तुम्हाला अशी द्यायची आहे की वेबसाईटवर एक ऑप्शन आलेला आहे. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्याच्यावर अजून काही माहिती येते का तेही पाहून देते. वेबसाईटवर एक ऑप्शन आलेला आहे, तुम्हाला तुमची केवायसी करायची आहे वेबसाईटवर जाऊन, बरोबर. पण ती आत्ता नाही करायची, ती आत्ता त्याच्यावर काम चालू आहे, अजून त्या वेबसाईटवर अजून काम चालू आहे, फक्त ते ऑप्शन आले वेबसाईटवर, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी असं आहे त्याच्यामध्ये, आणि तिथे तुम्हाला केवायसी करायची आहे. तर केवायसीची माहिती आहे ती तुम्हाला मी नंतर देणार आहे, काळजी करू नका. आता फक्त थोडक्यात ही माहिती दिली की वेबसाईटवर ऑप्शन आलेला आहे, वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आपल्याला आपली केवायसी करायची आहे का तर जे चुकीचे लाभार्थी आहेत ते बाहेर जावे आणि जे पात्र लाभार्थी आहेत ते त्या ठिकाणी राहावे म्हणून आपल्याला योजनेची केवायसी करायची आहे. या संदर्भात तुम्हाला सर्व डिटेलचा व्हिडिओ शेअर करणार आहे. आणखीन वेबसाईटचं काम चालू आहे, त्या लिंकवर काम चालू आहे. ते काम झालं की सरकारकडून शंभर टक्के जी आर येईल किंवा काहीतरी माहिती येईल तेव्हा मी तुम्हाला ती माहिती देणार आहे. सध्या फक्त वेबसाईटवर ते ऑप्शन आलंय, जर तुम्ही वेबसाईटवर असाल तर जाऊन चेक करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये थोड्या वेळानं देते, कारण का ती लिंक मला आत्ता शोधता नाही आली, मला वेळ नव्हता तेवढा ती लिंक आता सर्च करून ती माहिती तुम्हाला द्यायला, म्हणून माहिती दिली आहे. वेबसाईटवर वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये थोड्या वेळाने देते मी तुम्हाला. ठीक आहे, चला आता जेवण वगैरे करून घ्या, आनंद व्यक्त करा. तुम्हाला आपल्या जूनचा हप्ता जूनचा हप्ता संदर्भात ताईंनी काही सांगितलेले नाही. ताई म्हणजे महिला व बाल विकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी जून हप्त्या संदर्भात काहीही माहिती दिली नाही, त्यांनी फक्त जुलै सांगितलंय, त्यामुळे मीही तुम्हाला जुलै सांगितलेलं आहे. तर तुम्ही जर पात्र असाल, मी अजूनही सांगते, जूनचा हप्ता तुम्हाला मिळाला नसेल काळजी करू नका. जर तुम्ही पात्र असाल म्हणजे सरकारच्या वेबसाईटवर किंवा सरकारच्या ऍप्लिकेशनमध्ये किंवा त्यांच्या ह्या योजनेसाठी जर तुम्ही पात्र असाल, जूनचा हप्ता आला नाही पण आत्ताही तुमचा फॉर्म पात्र असेल तर तुम्हाला सर्वांना जुलैचा हप्ता हा शंभर टक्के मिळेल, काळजी करू नका. तुम्ही स्वतः मला सांगाल की ताई आम्हाला जूनचा हप्ता नाही आला पण आम्हाला जुलैचा हप्ता आला. तुम्ही बघा असंच होणार. आणि मी ही माहिती तुम्हाला देत आहे, जरी सरकारची माहिती नसेल ही तरी मी ही तुम्हाला माहिती देते की जरी तुम्हाला जूनचा हप्ता नाही आला, तुम्ही जर पात्र असाल, लक्षात ठेवा, जर तुमचा फॉर्म आता या क्षणाला जर त्यांच्याकडे पात्र असेल तर तुम्हाला नक्की जुलैचा हप्ता येणार आहे. हप्ता जेव्हा तुम्हाला येईल तेव्हा नक्की मला कमेंट करून सांगा. ही माहिती मी तुम्हाला दिलेली आहे कारण मला माहिती असं होणार आहे म्हणून.
धन्यवाद. कुटुंबातील दोन तरी महिला पात्र केल्या पाहिजे, सगळेच अपात्र करण्यात आले आहेत. हो मला माहिती आहे, थांबा थोडं, ह्याच्यावर सरकारकडून अपडेट येणार आहे. त्यांनी डेटा मागवलेला आहे, आता त्या डेटावर त्या सर्च करतील, त्या पद्धतीने तुमचे फॉर्म अप्रुव्हल होणार आहेत, काळजी करू नका. आता ते जिल्हाधिकारी कार्यालय त्यांच्याकडून माहिती देणार आहे असं आदितीताईंनी आता परवा दिवशी मी एक व्हिडिओ शेअर केला होता आदितीताईंचा, तुम्ही पाहिला असेल, त्यांनी सविस्तर माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. मी अजूनही तुम्हाला सांगते आहे, तुम्ही लक्षात घ्या, कुठल्याही अफवांना बळी पडू नका, एकच सांगणार आहे. आणि ह्या सर्व विषयांवर मी ट्विटरला सुद्धा व्हिडिओ शेअर करत आहे, काळजी करू नका. एकदा ह्या जुलै महिन्याचं वितरण होऊ द्या, त्यानंतर आपण तुमच्या ह्या सर्व विषयांवर बोलू आणि आपण हेही सांगू. आणि हे मी तुमच्या वतीने बोलणार आहे की दोन रेशन कार्डमध्ये किंवा एका कुटुंबात तीन महिलांनी लाभ घेतला असेल तर एका महिलेचा लाभ बंद करा, दोन महिलांना लवकरात लवकर तात्काळ जो ऑगस्टचा हप्ता आहे ना तो वितरण करण्यात यावं. पुढचा हप्त्याचं सांगते मी, ऑगस्टच्या, जुलैच्या नाही ऑगस्टच्या, तेव्हा मी तुमच्या वतीने ट्विटरला सरकारला टॅग करून व्हिडिओ शेअर करणार आहे, काळजी करू नका. कारण मी सरकारला टॅग करते कारण मी स्वतः BJP मध्ये काम करते, तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी सरकारला टॅग करून व्हिडिओ शेअर करत असते आणि माझे व्हिडिओ त्यांच्या पोर्टलवर जातात आणि म्हणून आपल्या व्हिडिओची दखल पण घेतली जाते. आपले युट्यूबचे व्हिडिओ पण सरकारपर्यंत आपण पोहोचवत असतो, ते मी माझ्या पद्धतीने पोहोचवते, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मी आज सकाळीच बोलले होते, तुम्ही परत मी हे परत परत का सांगते तर तुम्हाला क्लिक व्हावं म्हणून मी सांगत असते. मी आज सकाळीच बोलले व्हिडिओमध्ये की आदितीताई शंभर टक्के आज पोस्ट करतील. आदितीताई कधीच योजनेची जी पोस्ट आहे त्यांची ट्विटरची त्या आठ दिवस पूर्वी कधीच करत नाहीत, त्या दोन दिवस अगोदर करतात की लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. पण मी आज दुपारी व्हिडिओ शेअर केला आणि लगेच तुम आज माहिती आता आदितीताईंकडनं आलेली आहे. कधी भेटणार आहे ताई जुलै तेरावा हप्ता? तेरावा हप्ता जो आहे जसं सांगितल्याप्रमाणे आपल्या रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला हा हप्ता येणार आहे ताई. नाही नाही, फक्त एकच हप्ता भेटणार आहे जुलै. आदितीताईंनी सांगितलेल्याप्रमाणे मी तुम्हाला माहिती देत आहे, त्यांनी फक्त जुलै हप्त्याचंच त्या ठिकाणी जो आहे तो नमूद केलेला आहे. तुम्ही ट्विटरला असाल, फेसबुकला असाल, जाऊन त्यांचा अकाउंट पाहू शकता, तिथं सर्व माहिती आलेली आहे. आता सर्वांनी एक काम करा ना, व्हिडिओला हाईप करा, लाईक करा, शेअर करा इतर महिलांपर्यंत, आणि नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. असेच आपण एक महत्त्वपूर्ण जे आहे ते व्हिडिओ घेऊन येत असतो आणि जरी सरकारकडून काही माहिती नसेल आली तर आपण जेव्हा व्हिडिओ पोस्ट करतो त्यानंतर माहिती येते. हे किती वेळा झालेलं आहे आतापर्यंत. त्यामुळं इतर महिलांना आपल्याला लाभ मिळवून द्यायचा असेल असा विचार नका करू, मला मिळतात ना पंधराशे रुपये, पास झालं, मी दुसऱ्यांचा कशाला विचार करू, तर असा विचार नका करू. तुम्ही पात्र आहात, तुम्हालाही मिळाला पाहिजे, इतर महिला पात्र आहेत त्यांनाही मिळाला पाहिजे. ज्या महिलांना लाभ मिळत नाही पात्र असून सुद्धा गोरगरीब गरजू महिलांना आपल्याला लाभ मिळवून द्यायचा आहे. त्यामुळे सांगते आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आणि हाईप करा, लाईक करा, शेअर करा. याला एक सुद्धा रुपया लागत नाही, फ्री ऑफ कॉस्ट एवढी जेन्युइन माहिती मी तुम्हाला देत असते. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला देते डिस्क्रिप्शनमध्ये, वेबसाईटवर जे ऑप्शन आले ह्याच्यावर मी व्हिडिओ सविस्तर देणार आहे. जेव्हा ती लिंक ओपन होईल, जेव्हा तुम्हाला केवायसी करायची असेल, जेव्हा सरकारकडून सांगितलं जाईल की केवायसी तुम्हाला करायची आहे, तेव्हा मी व्हिडिओ देते. चला तर मग हा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा. तुम्हाला आनंदाची बातमी मी दिलेली आहे. कमेंट अवश्य करा. तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील योजनेच्या अंतर्गत, तुम्हाला अजून काही अपडेट हवी असेल, माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंटमध्ये तुमच्या कमेंट देऊ शकता. मी तुमच्या कमेंटला उत्तरांचे व्हिडिओ किंवा लाईव्ह देतच असते. अमोल नाही दादा, मी जेवले नाही अजून, जेवायचं आहे. जय जिजाऊ. जेवले नाही. ही अपडेट आली आणि लगेच लाईव्हला आले, कारण का उद्या अपडेट द्यायची म्हणली तर रात्रभर कमेंट येत असतात मला, ताई तुम्ही सांगितलं नाही, ताई तुम्ही सांगितलं नाही. म्हणून म्हणलं पहिलं आपण लाईव्हला माहिती देऊ आणि त्याच्यानंतर जेवण करू. तर मी जेवलेली नाही. नमोचा पण आपल्याला सांगायचंय, त्याची माहिती घेते मी जरा, मला आहे ती माहिती, पण कसं होतं ना ते आता ह्याच्यामध्ये नाही देणार आहे मी. नमोचा हप्ता सुद्धा येणार आहे, काळजी करू नका, त्याची माहिती घेते. मला खरंच मी काल तुम्हाला बोलले मी माहिती घेते, पण मला आहे ना मी आज दिवसभर बाहेर होते, माझे जरा कामं चालू आहेत ना, ते महिलांसाठी वेगळे वेगळे क्लासेस चालू करायचे आहेत, त्याच्यासाठी मी जागा रेंटनी घेणार आहे, त्याच्या त्यासाठी मी पाहायला गेले होते. त्याच्यामुळं हा केवायसी ऑप्शन सांगितलेला आहे मी. अ, अ, एक मिनिट, लाडकी बहिणीच्या वेबसाईटवर मी सांगितलं ते की लाडकी बहीण योजनेचं जे आपलं पोर्टल आहे, जी वेबसाईट आहे तिथं ती लिंक आलेली आहे, पण अजून ती वेबसाईट, ती जी लिंक आहे ती ओपन नाही झाली. म्हणून त्यांनी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेची केवायसी करायची असं दिले, पण अजून ते ओपन नाही झालं, त्याच्यावर काम चालू आहे. ते काम पूर्ण झालं की लगेच त्यांच्याकडनं माहिती येईल आणि माहिती आली की आपण पण सांगणार आहोत. बाकी त्याचे डिटेल तुम्हाला सर्व डिस्क्रिप्शन मध्ये देते, डिस्क्रिप्शन एकदा चेक करून घ्या. पंधराशे रुपये येणार आहे. चला, मला असं वाटतंय मी सर्व माहिती दिली आहे. जर तुम्ही आत्ता लाईव्हला आला असेल तर व्हिडिओ परत पूर्ण पहा, खूप महत्वाची माहिती दिली आहे. इतर तुमच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील आणि विभागातील महिलांना आपले व्हिडिओ शेअर करा. तुम्ही कुठल्याही सोशल मीडियाला असाल तिथे सुद्धा आपले व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन.